नमस्कार मित्र हो, मी विलास कळंबे, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे आणि खास मित्रासोबत मी आज पिकनिकनिमित्त सुट्टी असल्यामुळे सारोळा या डोंगरावर फिरण्यासाठी आलेलो आहे. मित्र, दिवसभर आम्ही फिरलेलो आहे इथं. इथल्या निसर्गाचा आम्ही शांत वातावरणाचा अतिशय मनमुराद असा आनंद घेतलेला आहे आणि मला तर हे ठिकाण सुंदर वाटलेलं आहे. इथली जे झाडी आहे सुंदर आहे. इथली घनदाट झाडी, इथली वनसंपदा बघून मला अतिशय आनंद झालेला आहे. मित्रो, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, जेवणाचा टाईम झालेला आहे आणि इथे जे घरगुती जेवण मिळते, इथे खास महिला आहेत त्या घरगुती जेवण बनवून देतात. पद्माबाई लाठे यांचं सम्राट hotel आहे. त्या त्यांच्या खास पाट्यावर वाटलेले मसाले याचा वापर करून ग्राहकांना व्हेज nonveg जेवण देतात. मित्र हो, इथे आपण त्यांना पर हेड म्हणजे प्रति व्यक्ती 150 रुपये देऊन आणि आपण स्वतः चिकन किंवा मटन आणून त्यांच्याकडून बनवून घेऊ शकता घरगुती पद्धतीनं. चुलीवरचा इथे स्वयंपाक आहे. आपल्याला हवी असेल तर पोळी मिळते, ज्वारीची भाकरी मिळते आणि बाजरीची भाकरी पण मिळते. आपल्या ऑर्डरनुसार इथे आपल्याला हे सर्व पदार्थ बनवून दिले जातात. तर यामध्ये आपण चिकन बनवून घेऊ शकतो, मटन बनवून घेऊ शकतो, मच्छी फ्राय बनवून घेऊ शकतो आणि अतिशय माफक दरामध्ये इथे आपण जेवू शकतो. पद्माबाई लाठे ह्या आम्हाला आज जेवण देणार आहेत. त्यांच्या हाताची चव या एरियामध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. मागच्या वर्षी पण मी त्यांच्या इथे जेवून गेलेलो आहे, त्यामुळं मी यावर्षी पण इथे त्यांच्या हातची चव घेणार आहे. त्यांचं सम्राट hotel आहे लाठे पाटील यांचं. तर जरूर आपण एकदा मित्रांसह किंवा आपल्या फॅमिलीसह इथे येऊन त्यांच्या हाताची चव चाखावी. जरूर त्या तुम्हाला अतिशय सुंदर जेवण देतात आणि त्यांच्या हातचं जे नॉनव्हेज आहे ते खाण्यासाठी दूरदूरून लोक इथे येतात, एवढं मी सांगू इच्छितो. मित्र हो, आपल्याला जे जेवण दिल्या जाते त्याची पर हेड प्रति व्यक्ती, तुम्ही इथे 4 माणसं जरी असले किंवा 10 जरी असले किंवा 4 किलो मटण आणलं तरी पर हेड ते 150 रुपयेच घेतात आणि तुम्ही एक व्यक्ती जरी झाले फक्त 150 रुपये घेतात. तर एकदा अवश्य तुम्ही इथे या hotel सम्राटला भेट द्या. सारोळा येथे निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला जेवण करण्याची संधी आहे. जरूर एकदा या शहरापासून वेळ काढून एक दिवस सुट्टीचा इथे घालवा, एवढं आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.